हो, हाड हाड.
या को-
काय चांगलं असते तेवढं. एक गोता बी एक गोता होतील कसं
तुम्ही मामा म्हणलं होतं माहिती आहे ना, एकाला झालंय दोन्हीला असतं तर मी घेतला असता म्हणलं होतं का? का नाही आठवत नाही?
उभा राहा.
येऊ दे सावकाश, येऊ दे सावकाश, चालव आता, जाऊ सावकाश, पलीकडे जाऊ, पलीकडे धरून जाऊ दे बैल.
नाही, उभा राहा.
मिस्टर बालाजी दोन मिनिट.
पा अंगावर येईल ना.
हा, पलीकडे धरून जाऊ दे बैल, सावकाश जाऊ दे.
गरम झालाय आता.
काय वाटतं मामा? हा सावकाश आण, पलीकडे धर, पलीकडे धर, पलीकडे धर आता. हा आपण आपण घरी म्हणतो तो नाही बैल तोंडाला असा निघल, मापाला कलरला असा निघल, तसा निघालाय का?
हे होय, सर्व निघाले क्लिअर.
पाहिजे तसा माप निघाले
होय,
आणि सरळपणा पायाचा छातीचा.
बाकी काय अडचण नाही. यप यप.
जाऊ दे, जाऊ दे कडेपर्यंत. त्यातनं सावकाश घेऊन ये.
माझा मोबाईल तुम्हाला द्यायला पाहिजे.
तुम्ही आधी बैल बघा, नंतर तुमचा मोबाईल बघू.
जागेवर उभा राहते बघा.
आण सावकाश आण, घेऊन ये सावकाश.
उभा राहू, उभा राहू, उभा राहू जरा. बस बस, एक रे. शंभो, सरळ जरा पुढे उभा. लांबव नका बैल. तिथले तिथं बैलांना पाय ठेवून
तुम्हाला काढा कसं काढायचं तसं नाही चालू फास्ट यायच्या आधी काढा की, तर हिथवर आल्यासारखं परत तुम्हाला
येऊ द्या, पुढे येऊ द्या.
आबा गाडीत आहे गाडीत. तेरा पाडून बसल्या.
मन भरायसारखं बैल.
मन भरलं का बालाजी पावसात आल्यासारखं?
मन भरलं, मन भरलं.
हा खरं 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 सांग, कारण लहानपणी बघितला होता तो, आत्ता म्हणतोय मी तुला, कारण तू पण त्याच रक्ताचं संगोपन करताय.
खरंच उगं काय खोटं नाही. नाही नाही, लहानपणी
लक्षात आलं का?
कधी पण मला अनुभव आला, लहानपणी वासरू सिद्धाप्रकारे कधीच दिसत नाही. जेव्हा वयात येईल तेव्हाच वासरू निवडून दिसणार, ही गॅरंटी आपली आता दिसते. कारण बरंच बघितलं दुसऱ्या खाणीच कसं आहे माहिती आहे का, असं लहानपणी लय गोडवा दिसतो.
हम्म.